सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सीमा ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेवढ्यात रमा ही सीमाकडे येत म्हणते की आई, तुम्ही हे सर्व कशाला करता, मी करते. तर सीमा म्हणते की अगं राहू दे, तू फक्त आता मसाला कुकरमधून काढ. तर लगेचच रमा म्हणते की आई, मला एक सांगा ना. सीमा म्हणते बोल रमा. रमा म्हणते की आई, भेंडीला इंग्लिशमधून काय म्हणतात? तर लगेच सीमा म्हणते की आता तू माझी परीक्षा घेणार का? तर रमा म्हणते की अहो तसं नाही हो. तर लगेचच सीमा म्हणते की लेडीज फिंगर. तर रमा म्हणते की अरे बापरे. त्यानंतर रमा पटकन तो शब्द लिहून घेते आणि शेवग्याची शेंग हातात घेत रमा म्हणतात की शेवग्याच्या शेंगेला काय म्हणतात? तर आठवून सीमा म्हणते की अगं त्याला ड्रमस्टिक म्हणतात. तर लगेचच सीमा म्हणते की अगदी सोपं आहे ग, म्हणजे आपला ड्रम असतो ना ते तो ड्रम बनवायची स्टिक. तर रमा म्हणते हो. त्यानंतर आता अक्षय हा गाडी धुत असतो, तेवढ्यात रमा तिथे येते आणि रमा आता अक्षयला म्हणते की हे बघा, याने गाडी चांगली स्वच्छ होईल. तर अक्षय म्हणतो अरे वा. तर आता अक्षय म्हणतो की रमा मला एक सांग ना, काचेला इंग्लिशमधून काय म्हणतात? तर लगेच रमा म्हणते की थांबा, मला माहिती आहे पण मला आठवू द्या, जरा वेळ लागेल. तेवढ्यात अक्षयला पाठीमागून कोणीतरी हाक मारते. तेव्हा अक्षय म्हणतो आलोच आणि अक्षय निघून जातो. आणि इकडे आता रमा ही लगेचच गाडीच्या त्या काचेवर काच म्हणजे ग्लास असे लिहिते आणि हसतच रमा म्हणते की आता आल्यावर बघतील. इकडे आता घाईघाईने आभ्या हा त्याची बॅग घेऊन खाली येतो आणि आई आजीला म्हणतो की मीटिंगला उशीर होतोय, मी जातोय. तर आई आजी म्हणते की अभिषेक, रेवा कंपनीमध्ये नुसती जाते जाते म्हणते, पण तुझं काही लक्ष आहे की नाही? तर आभ्या म्हणतो की आई माझं लक्ष आहे, पण मला वाटतंय रेवा अजूनही त्या धक्क्यातून सावरलेली नाही आहे. तर आई आजी म्हणते की कसल्या? तर अभिजित म्हणतो की तिचं बाळ गेलंय ना त्या धक्क्यातून. तेव्हा आई आजी म्हणते की अरे तुझ्या बायकोच्या बाबतीत तर ते 3 वेळा घडलं तरीसुद्धा ती त्याच्यातून सावरली आणि घरातले कामं करते ना. आणि अभिषेक, यापूर्वी तू असं काहीच नाही बोलला रे आरतीबद्दल, तिचं हे असं झालं म्हणून. तर आता इकडे तेवढ्यात आरती तिथे येते आणि खुर्चीवर बसते. तर इकडे आई आजी म्हणते की अभिजित, काही जरी झालं तरी रेवाला कंपनीत यावंच लागेल. आणि आई आजी आता रेवाला हाक मारून जाऊ लागते. तर आभ्या म्हणतो की आई आजी ती तिच्या रूममध्ये, तू बस. तर लगेचच आरती म्हणते काय? आई आजी म्हणते की अरे अभिषेक, आपण तिला तिच्या कामाचा पगार देतो आणि ती खुशाल रूममध्ये झोपली, असे म्हणत आई आजी आता रेवाला उठवायला जाते. पाठीमागून अभिषेक म्हणतो आई आजी मी उठवतो. तर आई आजी काही ऐकायला तयार नसते. तर आता अभिजित आरतीला म्हणतो की मला वाटतंय आता सगळे मुकादम त्या रेवाच्या विरोधात जाणार आहे की काय काय माहिती.
इकडे आता आब्या हा किचनमध्ये येतो आणि रमाला म्हणतो की आज मला डबा मिळणार आहे की नाही? तर आता रमा ही आब्याचा डबा देऊ लागते.
तर रमा म्हणते की अहो मी इंग्लिश शिकते. तर आब्या म्हणतो माहिती आहे ना मला, तुझ्या आरतीसोबत क्लासेस असतात दररोज ते. तर आता लगेचच आब्या म्हणतो की तू इंग्लिश शिकतेस ना, मग मला याचा अर्थ सांग, असे म्हणत फडफड आता आब्या हा इंग्लिश बोलतो.
तर आता आभ्या पुन्हा म्हणतो की अगदी सोपं विचारतो आणि पुन्हा 2 ते 3 वाक्य आभ्या हा फडफड आता रमाला बोलतो तो की याला इंग्लिश असं म्हणतात आणि हे तुझे हे जे नाटकं चाललेत ना ते आरतीला दाखवायचे, मला नाही, असं आता अभ्या रमाला सांगतो. इकडे आता आई आजी ही रेवाच्या रूममध्ये येते आणि रेवाला उठवत म्हणते की रेवा, अगं तुला स्वतःच्या आयुष्याची फिकर नाही की दुसऱ्याची फिकर नाही आणि अशी झोपून राहिलीस. तर आता आई आजी रेवाला उठू लागते तेव्हा रेवा म्हणते की काय ह्या लोकांची कटकट, आणि रेवा तिच्या कानावर उशी ठेवून झोपते. तर आई आजीला राग येऊन आई आजी म्हणते की अगं पहिली किती नम्र होतीस आणि आता काय शेपारलीस तू. आई आजी म्हणते की रेवा तुला काही कळतंय का? अगं तिकडे ऑफिसला सुट्ट्यावर सुट्ट्या घेते आणि इकडे घरात झोपून राहते. ते ऐकून रेवा विचार करते की आई आजी तर आता माझ्यावर चिडल्यात आणि त्यांना जर कळलं मी काल रात्री दारू पिले होते तर त्या माझ्यावर अजून चिडतील आणि मग त्या मला घराबाहेर काढण्याची धमकी देतील, तेव्हा आता मला काहीतरी करावं लागेल असा आता रेवा विचार करते. तर आई आजी म्हणते की रेवा मी तुला काय विचारते. तर आता लगेच उठून बसत रेवा म्हणते की सॉरी आई आजी, पण मी आता लगेच आवरायला घेते, तर मला थोडीशी चक्कर येत होती, मला बरं नव्हतं. तर लगेच डोक्याला हात लावत आई आजी म्हणते की ताप तर नाही आहे तुला? तर रेवा म्हणते की मला चक्कर येते आणि थोडं डोकं जड पडल्यासारखं होतंय. आई आजी म्हणते की त्यासाठी मग तुला औषध मागून घ्यायचं असेल किंवा डॉक्टरांना बोलवायचं असेल तर बोलून घे, म्हणजे आज तुला ऑफिसला जायला जमणार नाही आहे. तर आता रेवा म्हणते की नको मी आवरते. तर आई आजी म्हणते की अगं तुझी तब्येत बरी नाही ना, मग कर आराम. आणि आता आई आजी विचार करते की अरे देवा कसं होणार काय माहिती. तर आता इकडे रमा ही सीमाच्या रूममध्ये येते आणि म्हणते की आई सर्व कामं झाली. तर लगेचच सीमा म्हणते की बरं तुझं इंग्रजीचं कुठवर आलं ते सांग. तर रमा म्हणते आई मला नाही जमणार. तर लगेचच सीमा म्हणते की अगं पण का? इकडे आता रेवा तिचे आवरून ऑफिसला जाण्यासाठी वरून खाली येत असते, तर आई आजी खाली बसते. तर आता रेवा जाऊ लागताच आई आजी म्हणते की रेवा तू जरा आजचं मार्केट बघितलं का? तर लगेचच रेवा म्हणते की मला बरं वाटत नव्हतं म्हणून नाही बघितलं. तर आई आजी म्हणते की असं कसं, अगं आपल्यासाठी ते दररोज बघत जा, मी तुला सांगितलंय ना.
तर आई आजी म्हणते की कसं राहून गेलं, अगं तुला काही जनरल नॉलेज आहे का? आजकालच्या पोरी त्यांना काहीच माहिती नसतं आणि तुला काय माहिती आहे ते तरी सांग.
तर आता आई आजी म्हणते की ठीक आहे, आपल्या संसदेमध्ये किती सदन आहेत? आणि लगेचच आता रेवा विचारात पडते.
तेवढ्यात आता रमा तिथे येते आणि आई आजी म्हणते की रमा आपल्या संसदेमध्ये किती सदन आहेत? तर लगेचच विचार करून रमा म्हणते की लोकसभा आणि राज्यसभा हे दोन. तर तेवढ्यात दरवाजातून अक्षय हा बाहेरून जात असताना आई आजी आणि रमाकडे बघतो आणि त्यांचे बोलणे ऐकू लागतो. त्यानंतर लगेचच आई आजी रमाला दुसरा प्रश्न विचारते आपल्या.
तर आता आई आजी म्हणते की महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत? तर रमा बरोबर उत्तर देते. आजी म्हणते की महाराष्ट्र राज्याची कधी निर्मिती झाली? तर लगेचच रमा म्हणते 1 मे 1960 आणि पहिले मुख्यमंत्री, आणि लगेचच रमा फटकन आता त्यांचे नाव सांगते.
तर आता लगेचच आई आजी म्हणते की रमाला माहिती आहे रेवा आणि तुला माहिती नाही. तेव्हा राग येऊन रेवा म्हणते की घरातल्या काम करणाऱ्या मुलीसोबत तुम्ही माझी कंपॅरिझन करतात. तर लगेचच आई आजी म्हणते की ती रेवा फक्त घरात काम करणारी मुलगी नाही आहे. ती ऐकून आता रमा ही लगेच आई आजीकडे मोठे डोळे करून बघते आणि अवाक झालेली असते. तेवढ्यात रेवा म्हणते की मग कोण आहे ती? तर आई आजी म्हणते की म्हणजे ती कामच करते आणि आजूबाजूला काय चाललं ते सुद्धा बघते. अगं बघ ना तिला किती जनरल नॉलेज आहे, तिच्याकडून काहीतरी शिक, असे आता आई आजी रेवाला सांगते. तर आता इकडे ते सर्व ऐकून अक्षय विचार करतो की आई आजी समोर आज खरी रमा आली आणि एक ना एक दिवस असा येईल की आई आजी नक्कीच रमाला स्वीकारील. त्यानंतर आता रमा ही पुन्हा अक्षयकडे रूममध्ये येते. तर अक्षय म्हणतो डायरी कुठे आहे रमा तुझी? तर लगेच रमा अक्षयला डायरी देते. तर ते सर्व डायरीतले शब्द बघून अक्षय म्हणतो की आता अजून आपल्या दररोज वापरणारे शब्द जर गोळा केले तर तुझ्याकडे किती शब्द आहेत रमा? तर आता रमा म्हणते की त्याचा काहीच उपयोग नाही आहे, कारण प्रोनाऊन्सिएशन ते सुद्धा यायला हवं. रमा म्हणते की व्याकरणसुद्धा यायला हवं आणि ते तर मला येतच नाही. तर आता अक्षय म्हणतो की रमा तू आजीला किती छान उत्तरे the less मागाशी. तर आता रमा म्हणते की ते मी मराठीत दिलं पण मला तर इंग्लिश येतच नाही ना, तर ते यायला हवं. तर अक्षय म्हणतो की ते यायला हवं हे ठीक आहे, मग बरंच होईल, पण इंग्लिश येणं म्हणजे जगातली सर्वात महत्त्वाची गोष्ट नाही आहे. तर आता रमा म्हणते की मला नाही इंग्लिश बोलायला जमणार, तुम्ही जरी इंग्लिशमध्ये बोलले तरी मला पटकन ते येणार नाही, तेव्हा मी नाही करत हे. तर आता रमाने सीमाकडून घेतलेले ते भेंडीला काय म्हणतात, शेवग्याच्या शेंगीला काय म्हणतात, हे इंग्लिश शब्द आता रमाच्या डायरीतील अक्षय वाचू लागतो. तर आता रमा म्हणते की हे सगळं मीच लिहिलं तेव्हा मला माहिती आहे, मग का वाचून दाखवताय ते मला? तर अक्षय म्हणतो की रमा तुला कोणी काही बोललंय का, कोणी काही म्हणालंय का, आणि जरी काही म्हटलं असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आणि अक्षय म्हणतो मी मागाशी म्हणालो ना, इंग्रजी शिकणं म्हणजे जगातली सर्वात महत्त्वाची गोष्ट तर नक्कीच नाही आणि त्यामुळे आपलं काही अडतही नाही. अक्षय म्हणतो पण 10वीची परीक्षा पास होण्यासाठी जे काही इंग्लिश लागणार आहे ते तर तुला शिकावं लागणार आहे. तर आता अक्षय म्हणतो की तुला आजी काही म्हणाली का? तर रमा म्हणते नाही. मग शशिकांत मुकादम? तर रमा म्हणते नाही. मग अक्षय म्हणतो रेवा? तर रमा म्हणते नाही. तर लगेचच अक्षयला समजते की अभ्या नक्कीच रमाला काहीतरी म्हटला आहे आणि लगेच रमाला अभ्याने कसं ही नाटकं सगळी आरतीसमोर करायची, इंग्लिश बोलण्याची माझ्यासमोर नाही, हे बोलणे आता रमाला आठवते. तर अक्षय हसतच म्हणतो की तू काय त्या अभ्याचं एवढं टेन्शन घेतेस, आपण त्याला जे काही सांगतो ते तो ऐकतोय का? अक्षय म्हणतो मग तू का ऐकून घेतेस? तर रमा म्हणते असं काय करताय, ते तुमचे भाऊ आहे. मग अक्षय म्हणतो भावालाही असं बोलण्याचा अधिकार आहे का?
तर अक्षय म्हणतो, बस झाला आता, तो येता जाता सगळ्यांसमोर तुझा अपमान करत राहणार आणि तू निमूटपणे त्याचे सगळे कामं करत राहायची. अक्षय म्हणतो, बस झाला आता, गायकवाड साहेबांकडे आपले 2 लाख रुपये आहेत ना, ते सोडून घेऊ आपण. तर आता इकडे लगेचच अक्षय हा शशिकांतकडे येतो आणि शशिकांतला भर दरवाजात म्हणतो की मी माझी अट पूर्ण केली आणि चॅलेंज पूर्ण केलं. तर लगेचच शशिकांत म्हणतो की तू जरी चॅलेंज पूर्ण केलं असलं तरी मी तुला या घरात घेणार नाही, कारण जोपर्यंत रमा तुझ्यासोबत आहे तोपर्यंत तुला मी या घरात घेणार नाही. तेव्हा लगेचच अक्षय म्हणतो की ज्या घरात रमाला मान नाही त्या घरात मी येणार नाही, असे म्हणत चल रमा असे बोलून आता अक्षय हा रमाला घेऊन जाऊ लागतो. आणि त्याच वेळेस आई आजी ही पाठीमागून येते आणि म्हणते की तर आता लगेचच पुढे येत आई आजी म्हणते की मला अट मान्य आहे अक्षय, आज माझ्या नात सुनेचं या घरात जल्लोषात स्वागत, असे म्हणत आई आजी आता तांदळाने भरलेला आता कलश हा भर दरवाजात ठेवते आणि रमाला माप ओलांडून येण्यासाठी सांगते. तेव्हा आई आजीचे ते शब्द ऐकताच आता रमाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. लगेचच आई आजी म्हणते की माप ओलांडून आत ये रमा. आणि आता रमा तांदळाचा कलश ओलांडून कशी मुकादमाच्या घरात मानाने सून म्हणून येते आणि आई आजीच्या परवानगीने आता कशी आवडती सून होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.